गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच आज अनेक सार्वजनिक मंडळांनी आणि नागरिकांनी कुंभारवाड्यातून गणेश मूर्ती नेल्या. त्यामुळं आज सकाळपासूनच शाहूपुरी, पापाची तिकटी, गंगावेश, बापट कॅम्प या परिसरात मोठी वर्दळ होती. यंदा अनेक मंडळांनी आपापल्या सोयीनुसार गणपती आगमनाच्या मिरवणुका काढल्या. आज दुपारनंतर तर अनेक गणेशोत्सव मंडळांनी वाजत गाजत आणि ट्रॉलीवर भली मोठी ध्वनी आणि प्रकाश योजना करून गणेश मूर्ती आपापल्या मंडळात आणल्या. त्यामुळे ठिकठिकाणी वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. चिरचिर पावसातही मोठ्या उत्साहानं गणेश मूर्ती नेण्यात आल्या.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर यंदाचा गणेश उत्सव आहे. साहजिकच यावर्षीच्या गणेशोत्सवात जरा जास्तच उत्साह आहे. शनिवारी गणेश चतुर्थी आहे, पण गेल्या 2 आठवड्यापासूनच अनेक मंडळांनी आपापल्या सोयीनुसार गणेश आगमनाच्या मिरवणुका काढल्यात. आज चतुर्थीच्या आदल्या दिवशी अनेक मंडळांनी वाजत गाजत गणेशमूर्ती मंडळापर्यंत नेल्या, तर घरगुती गणेशाचंही आज अनेकांनी स्वागत केलं. आज सकाळपासूनच शहरातील सर्व कुंभारवाड्यात नागरिकांची गर्दी दिसत होती. शाहूपुरी कुंभार गल्ली, गंगावेश आणि पापाची तिकटी, बापट कॅम्प या परिसरातील कुंभारवाड्यातून गणेश मूर्ती बाहेर पडत होत्या. पावसाची रिपरिप सुरू असल्यानं गणेश मूर्तीवर प्लास्टिकचं आवरण घालूनच न्यावं लागलं. कुंभारवाड्यांसह राजारामपुरी, स्टेशन रोड, लक्ष्मीपुरी, पान लाईन या भागात गणेश मूर्तींचे स्टॉल लागले आहेत. शनिवारी सकाळी गणेश मूर्ती नेण्यासाठी गर्दी होणार असं गृहीत धरून अनेकांनी आजच गणेश मूर्ती नेल्या. यंदा अनेक मंडळांनी गणेशाच्या आगमनासाठी ट्रॅक्टर ट्रॉलीवर सजावट करून भले मोठे स्पीकर आणि डोळे दिपवणारे रंगीबेरंगी लाईट आणले आहेत. त्यामुळे शहरात अनेक ठिकाणी आज वाहतूक कोंडी झाली होती. यंदा पहिल्यांदाच गणेश मूर्ती आगमनामुळे शहरात अनेक ठिकाणी प्रचंड ट्रॅफिक जाम झालं होतं. त्यामुळे पुढील काही वर्षात Kolhapur आत गणेश आगमनाच्याही भव्य दिव्य मिरवणुका निघाल्या तर आश्चर्य वाटायला नको.